वेगळा टेस्टी आणि हेल्दी सुजी हलवा करण्यासाठी 1 वाटी रवा, 1 वाटी दूध हे मिश्रण मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिट आपण हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया. 1 वाटी गूळ घेऊया, त्यामध्ये 3 वाटी पाणी टाकून आपण गूळ व पाणी गरम करून घेऊया. गूळ वितळेपर्यंत पाणी गरम करून हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया व एक कढई घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून घेऊया व दूध व रवा जे मिक्स करून घेतले होते ते मिश्रण टाकून मिक्स करून घेऊया. गॅसची शेगडी चालू करून मंद आचेवरती आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. खूप डार्क गोल्डन कलर येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स, काजू, मनुके व बदाम टाकून घेऊया व आपण मिक्स करून घेतलेलं गूळ पाणी टाकून घेऊन छान मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी खवा टाकून घेऊया व परत चमच्याने सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. यावरती टोपण ठेवून आपण झाकून ठेवूया. थोड्या थोड्या वेळाने टोपण काढून घेऊन आपण हे मिश्रण छान मिक्स करत राहूया. तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा हा हलवा रेसिपी तयार होत आहे. यामध्ये आपण विलायची पावडर व जायफळ पूड टाकून घेऊया. तुम्हाला हवे असेल घरी तर तुम्ही केशरचे दाणे पण टाकून घ्या. हा हलवा छान मिक्स करून घेऊन जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपण हा मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचा आहे. हा सैलसरच हलवा आपल्याला तयार करून घ्यायचा.